ए हे फेक तिकडे.
हा ते इथं येऊन मला कामं सांगा तुम्ही.
अरे मग शेणकूर केला मग ते इटच ठेवते का रस्त्यामध्ये?
एवढी काळजी आहे तर कांद्याची लागवड झाली असती आता लोक.
म्हणजे
कांद्याची लागवड करायची नाहीये.
अरे होईल ना, करायची आहे ना.
कधी करता?
कधी करते म्हणजे तुझ्यापेक्षा जास्त काळजी आहे मला.
हो म्हणून तर मीटिंग मारत राहता.
अरे दोन्ही विषय महत्वाचे आहे, येडपट.
कायचे महत्वाचे? तुम्हाला काही घरची काळजीच नाही, कामाधंद्याची काही चिंताच नाही.
तू ऐक, दर 2 महिन्याला ग्रामसभा असती, ग्रामसभा आहे उद्या, त्याची पूर्वतयारी आताच करावं लागत ती.
मग तुम्ही तर 15 दिवसातून 15 चक्रा मारता गावामध्ये, मिटिंग आहे मिटिंग आहे मिटिंग आहे, घरचं सगळं सोडून राहिलं आणि तुम्ही मला कामं लावून राहिले.
मग तुझं काय म्हणणं आहे?
मग म्हणणं असं आहे की पहिले कांद्याची लागवड झाली पाहिजे.
अरे होईल ना, टोळीला सांगेल मी, टोळीला इसर सुद्धा दिले 1000 रुपये. सगळ्या गोष्टी काय तुला सांगत बसायच्या का? सगळ्या गोष्टी जर बायकायला सांगितलं ना तर आमचं वालं खोकं डोक्याचं खोकं होऊन जाईल. गोळ मला उचललं का झाडायला?
अहो, हे झाडायचंय मला.
अच्छा अच्छा अच्छा.
हा झाडासाठी उचलला. आता आले तुम्ही इथे डोकं कटकट करायला.
<laughs> नाही नाही नाही, तशी तू गोळ उचलण्यापर्यंत जाणार नाही, मला खात्री आहे तुझी वाली.
हा हा, असे संस्कार नाही मी आता आता ओळखलं का तुम्ही?
असं चालू भांडणातच तो गोळ उचलला का नाही, म्हणजे बोलण्यामध्येच असं. बरं मग
ते बा काय भांडत काय नाव बायको?
आता मग अरे बाबा, नवरा बायको याचं दुसरं नाव भांडण.
हा ना?
भांडण म्हणजेच नवरा बायको, नवरा बायको म्हणजेच भांडण.
नाही बा, वहिनी स्वभाव लय तापड आहे ना.
नाही नाही नाही, तिचे ना अरे बाबा शेवटी अर्ध अंगी आहे.
झालं झाले काम, आता कामच झाले.
हा
तिचं महत्वाचं बोलणं म्हणजे ना, कांद्याची लागवड किती महत्वाची, 5000 रुपये क्विंटल कांदे जातात ना, मग ती त्याबद्दलच बोलत होती मला.
हा हा बरोबर. हम्म.
पण
आता दीड दीड घंटा इथे बोला.
पण नेमकी आहे ना उद्या ग्रामसभा आहे, तिला सांगत होतो मी.
बायकोला काय सांगत बस एवढं?
अरे मी सगळं आहे ना, सगळं हागलं मुतलं बायकोला सांगत असतो बाबा,
झाले सगळे काम.
काय आला?
त्याच्यामुळे तर मग व्यवस्थित फ्रेश राहा तुम्ही.
अरे फ्रेश राहायचे तू बरोबर आहे. तुला काय गावाने निवडून दिलं म्हणजे काय बायकोला सांगायसाठी केलं काय तुला?
नाही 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 नाही, या बाय सगळं गाव विरोधात गेलं ना चालेल, माझी बायको माझ्या विरोधात गेली नाही पाहिजे.
हो का?
हा
घर फोडू राहिले का चांगलं सांगू राहिले?
नाही तसं नाही वहिनी, काय झालं माहिती का, आता त्याला सरपंच करेल गावानं, मग त्याला मिटिंग आहे ते राहते, तो घरी काही काही पाहत नाही तो का.
नाही नाही
पण आमच्या कामाचं इकडे बंद काम पडलं ना आमचं, त्याचं काय?
एखादा माणूस लावून घ्या ना, एखादा माणूस लावून घ्या.
तेवढं रिकाम पण तर पाहिजे आमच्या माणसाला.
अरे बाबा, कांद्याची लागवडीला माझं वैयक्तिक नाव माहिती आहे का? कांद्याची लागवड म्हणजे भारत पाकिस्तान आहे.
हा का?
हो, भारत पाकिस्तान कसं ते क्रिकेटचे सामने हे राहतं तसं आहे ते.
हा हा
घरातला एवढं एवढं पोरग सुद्धा कमी पडतं शेतकऱ्याला, माहितीये का?
हा ना?
एवढं एवढं पोरग जरी असलं ना तरी ते रोप जरी आणून दिलं ना बायांना तरी समाधान वाटतं.
म्हणजे तरी समाधान वाटत. हा बरोबर.
मग तेव्हा ते अर्धे अंगी माझी वाली, काळजी नको करू, लागवडीचं काम होईल, सगळं होईल.
हो. झाले काय लागवड?
अरे झाली पण आहे ना, रोप कमी पडलं.
हत्या
हा
आता इथं राहून रोप पूर्ण होणार.
तो काय रोप कमी आलं?
हा ना, मला आहे ना 4-5 कॅरेट रोप लागत होतं, भेटेल का कोणाकडं?
अरे मला आहे ना एक जाळीचं कमी आलं रे.
हा, त्याच्या तुला बी कमी आलं, मला बी कमी आहे.
हा मी ते म्हटलं तो लागवड चालू आहे म्हटलं, विचारावं म्हटलं तुला.
मग लागवड पूर्ण होऊन मला रोप कमी पडलंय, मग आता कसं करतो?
हा का? काय करणार, डोकं चालणार आता राहील तेवढं रान खाट.
अहो तुम्ही रिकामा काय गप्पा ठोकत बसू राहिले इथं? तुम्ही पहा काहीतरी लवकर. डबल गावात गेले तर 4-5 घंटे येणार नाही तुम्ही घरी.
पाहतो ना, पाहतो ना, पाहतो ना. हे असं राहत. तू आहे ना चहा ठेव जायचं.
हा मग चहा आता चहा प्यायची वाटतं.
द्यायचे सगळे काम सोडून द्यायचे आज चहा करून यायला.
या बाई, ये ना लय स्वार्थ एकदम, म्हणजे प्रपंच.
अरे वहिनी लय जापड, वहिनी लय जापड झुपी रे.
नाही नाही, प्रपंच करावं माणसाना, पण एवढा हे नाही करू.
नसं वाचवाच वाचवाच.
हा.
अहो तुम्ही काय वचवच करता? घरात काड्या लावायचे काम करता, काय काम धंदे नाही का तुम्हाला?
हे काड्या बिड्या काड्या बिड्या नाही तो मित्र आहे माझा.
ए बाई ए, मी काय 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 करायला लागले काय?
तुला काय भांडायचं माझ संग भांड, मित्र आहे तो माझा.
हा.
अहो पण मग इथे एक घंटा तुम्ही टाइमपास करू राहिले, इथे येऊन लेक्चर देऊ राहिले, काम राहिले तसेच करायचे.
मला रोप कमी आले म्हणून मी तुमच्या गावाला विचारायला.
अरे दोघांची समस्या एकच आहे.
मग
आपल्याला बी रोप कम लागत आहे 4-5 कॅरेट, आणि तुला 1 कॅरेट लागतं का?
हा एकच लागत.
चल आपण दोघ जण आहे ना फोन करू त्या शिरप्याला, नाही तर चल.
कुठे? अरे त्या शेरप्याचं काय रोप आणि राब, तो कवा शेती करतोय?
बरं देवळात चल.
काय देवळात नाही, देवळात काय रोप भेटणार आहे का आपल्याला?
अरे शेतकरी जमा होईल राहत्या तिथं, देवदर्शनाला येतात, तिथं चर्चा होती रोप आहे का कोणाकडे, नाही तर ग्रुपवर टाकू आपण. चल गावातल्या ग्रुपवर.
असं काय ग्रुप ग्रुप टाक, टाक बरं ग्रुप टाक.
अरे फोन मी विसरलो.
बाबरावला.
अरे हा फोन खिशामध्ये.
अरे तू आहे ना.
किती 1 कॅरेट का तुला आणि मला 4 4 5 कॅरेट रोप कोणाकडे असेल तर कळवा असं कर.
आम्हाला एक कॅरेट. हा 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 सांगा.
नाही बाई, बघून घे.
हा ग्रुपला टाकून दिले ना बस.
हा बस ना, ठीक आहे.
चल हा. मान टाका काय बाबरावला एक कॅरेट लागत आहे.
अरे अरे 5 कॅरेट मला म्हटलं ना तर मग 5 मधून आहे ना तू एक घे.
तोच नाव मोठं करतो मग तू. यायला तू असं आहे ना, तुला पाच लागत म्हणजे काय?
अरे मी मला 4च लागतात, तुला देईल ना एक.
बाबरावला एक लागत आहे, आज कर. नको उद्या कर,
चाल परत मला हे करावं लागेल.
आता
ठीक आहे
तुला उद्या करतो.
ग्रुपवर पाहू राहिले रोप, दोन घरी फिरा,
हा ए
करतो.
दोघा जणांना फोन लावा, ग्रुपवर टाकू राहिले ते लोक, कधी ग्रुप पाहणार आहे?
बाई गप्प आहे. आईला बाई बायको तो पाहिजे ना, माया पुढे शब्द बोलणार नाही.
समजलं का?
हा?
अरे तू आहे ना चहा जर नाही पाजला ना तर हे गावभर माय तुझ्यावाली एक चव घालवतील माहितीये का?
हे पाहतो कोणा चालत कोणा काय.
चहा पाजायची.
हा चहा कर,
हा हा
नको बाई नको, तो चाय नको मला.
करती ना? ए ऐक रे,
ए नको मी हॉटेल पेल चल.
आणि ऐक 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 काय म्हणाल माहितीये का?
आता ते सगळे काम धंदे सोडून बसते त्याची चहा करत.
हा घुगे नुसता कडक कपडे घालतो सरपंच आहे आणि याची बायको चहा सुद्धा पाहिजेत नाही कोणी आलं तर.
सरपंचाची बायको लय काम ओढा लागतं. सरपंच काय नुसतं मीटिंग वर मीटिंग मारत राहतो, हे दिसतं का कोणाला?
हा तू सारं जोडी ती.
ए पण चहा पाज ना, तू काय बिघडलं?
हा हे काम राहिले बाई, मी नाही पाजणार चहा घ्या, जा पहिले बा रोपा.
तू कोणतं नाही वाढायची राहिली.
ठीक आहे हॉटेलीत पिऊ आपण, चल 20-20 रुपयाला चहा पिऊ.
हा
इकडं घरी चहा केला का 2 रुपयाला चहा पडतो, पण हॉटेलमध्ये 10 रुपये खर्च येतो ना.
जाऊ द्या ना, बघ गंज कमवता,
चल हे ना
काही काम ना धंदा करत नाही. आता बसतील ते विचार.
आयला बाबूराव असं वाटतं ना बायकोला आहे ना.
तू तुला येणार का एखादा कॅरेट कोणी आणणार आहे?
अरे आता समजेल ना, आता हे ग्रुपवर बी टाकलं ना आपण आहे ना प्रत्यक्ष आहे ना त्या शिरप्याच्या माळ्यामध्ये जाता जाता पाहू, नंतर पुन्हा कोणाकडं
हा बरे बाय, तुला आलं ना तू लावून घे वाटलं सर, मला नसलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
आलं लक्षात ते.
हा
हा ग्रुपवर जर आलं ना कोणी आता उत्तर देतील एखाद्या वेळेस.
हा
हे बघ टुनकुन वाजलंय ते.
आलं वाटतं
नाही दुसरा मेसेज.
दुसरं बरं चल.
चल.
जरा लवकर या.
हा हा.
हा, कामधंद्याचा विचार करा.
बाई एक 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 काडी जुळायचं काम झालं भाऊ आता हे. मग जाऊ द्या मरू द्या. रोप कमी पडलं होतं एक तर ह्यावेळेस रोपाचं इतकी पंचायत झाली, सगळं गावभर हिंडून रोप नाही भेटलं. बरं झालं एकदाचं काम झालं माझं. बया.
काय होईल, काय करू राहील रोप केला काय?
नाही.
जुळी काय रोप?
हा म्हटलं अहो माझं तुम्हाला काय सांगू, रोप कमी पडलं.
कोणाला तुम्हाला?
मग मग आता ते एकाकडनं मागवलं, तो भग्या नाही का, त्याला म्हटलं तुझ्या घरी रोप आहे का रे?
हा.
तो म्हणे अहो वहिनी दोन जाळ्या उरल्यात.
हा.
मी एक त्यांनी त्याच्या मावास बहिणीला दिलं आणि एक मला दिलं.
हा.
काय सांगू तुम्हाला.
हो का?
हा मग दोन एक जाळी मला घेऊन आले मी.
हा हा हा.
हा. बरं विकत आणली हो.
विकत आणले का तसेच? केवढं दिली हो?
त्यांनी दिली 490 रुपये लावले, कालची होती.
हा का?
त्याला 10 रुपये कमी दिले, मरू द्या म्हटलं.
मग आता याच्यात किती लागेल तुमचं रान?
आता जेवढं लागन तेवढं लागन.
हा ना?
हा.
किती लावले तुम्ही कांदे?
आता 3-4 कॅरेट झाले लावून.
फक्त?
हा.
म्हणजे 5 एक गुंठे लावले बा.
हा. अहो ह्या वर्षी कांद्याला भाव येतो का नाही येतो, एवढी मरमर चालली, हाय तो खर्च बी निघतो का नाही.
हा. बरोबर.
त्याच्यामध्ये बाबा ऐकायचा पत्ता नाही, कुठं गावभर हिंडतोय काय माहिती. हायच इथं बायको बाई लावून राबायला.
तो आमचा जनावर आता काहीच कामाचं नाही हो.
अ कामाचं नाही आज काय म्हणता?
नाही पाहिलं मी.
कामाचं नाही, त्यांना काम आहे म्हणून बाहेर गेले ते म्हणून तुमचा नवरा काही कामाचा नाही.
हा. कोणती शेती धड करतो मी पाहिलं नाही का?
हा पण मी करते ना, तुम्हाला काय करायचं माझ्या नवऱ्याबद्दल बोलायची?
सारा काँग्रेसच्या वावरामध्ये.
हा होऊ द्या, औषध मारलं का जळून जाईन ते.
हा.
तुम्ही काय माझ्या नवऱ्याची बुराई करायला आले का इथं?
नाही तसं नाही म्हणत काय, कष्ट केले पाहिजे असं आहे ना.
मग अरे नवऱ्याला माहितीये बायको त्यासाठीच करून आले.
शेजारी पाजारी काय करते आपले लोक, हा आपण काय करते असं.
हा. संगत गुण आपल्यावरून जग ओळखाव.
हा ना.
हा.
नाही भाऊ, तो नवऱ्याची माहिती कधी भेट होत नाही आवर.
हा ना.
हा. तो नवऱ्याची मागे म्हणजे पाहिलं का तू?
काय तुम्ही कष्ट करून थकलेत.
मी 24 तास मार राहणारच आहे.
मी हा बसायचं रानामध्ये सिगरेट फुकट दारू पीत.
हा.
काय काय करा बोला ना, काय म्हणता, काय सहज आले ते काय तुम्ही? काय इथं उठारेटा करायला आले ते काय माझ्या नवऱ्याबद्दल?
हा नाही नाही, मला वाटलं तो आले कांद्याची लागवड चालू आहे म्हणलं.
हा.
रोप उरलं का काय म्हणलं विचारा, मला तर कमी आलंय ना.
हा का?
हा म्हटलं मग विचारून पाहा म्हणलं असं.
मीच लोकांच्या इथून आणलं.
हा का?
हा.
त्या गुग्याला विचारलं, सरपंचाला विचारलं, ते नवगा दोघे नवरा बायको होते.
हा. हा.
पण ते म्हण मला कमी आलंय 4-5 जाळायचं.
हा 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 हा.
मग तोय म्हण, मग त्यांना व्हॉट्सअपला टाकलंय ग्रुपला का 5 जाळ्या कॅरेट पाहिजे रोपाचे असेल कोणाक तर व्हॉट्सअपला.
हा. व्हॉट्सअपला?
हा.
आता व्हॉट्सअपला कोणी बघत राहतं का बाबूराव? तुम्ही बी काय त्या सरपंच, बरं सरपंचाच्या घरी नाही का एवढं रोप?
ग्रुप नाही ना, त्याला कमी आलं ना.
अहो तुम्हाला सांगू का, त्याच्या घरी रोप असतं ना तर त्या बायकोने तुम्हाला देऊ दिलं ना, त्याची बायको किती नालायक आहे माहिती ना तुम्हाला.
हा. हा. हो तू आज नुसती बुक सुटली तिथे गेल्या हो. तुम्ही आमच्या घरात काढायला लावायला आले का?
हा.
तिचं तोंडच हातात नाही त्या बाईचं.
पण तुम्हाला सांगू का, तुम्हाला बी लय घाण लोकांच्या घरात भांडण लावायची.
काय आपण काम काजी, अरे मी कामा काजी गेलतो का नाही तर मी तुला माहिती ना, मी कोणाच्या दारातही जात नाही.
तुम्ही आता बसल्या बसल्या माझ्या नवऱ्याबद्दल दोन चार शब्द वाईट बोलले आणि त्याचं काय? हा. मग तुम्ही आता बी कामाकाजीच देऊन माझ्या इथं भांडण लावायला चालले होते. तो नवरा काय काम करतो म्हणजे बसा संध्याकाळी माझ्या नवऱ्यासोबत भांडण.
नाही अरे विषय विषय निघाला. आता तू म्हण मी नाही का करते शेती. हा म्हणलं तो तूच म्हणा तो ना तू नाही का म्हणा हा दादा बाबा कुठे गेला आणि काय.
हा. अहो मी माझं माझं म्हणत होते, कुठं गेले काय माहिती.
हा पण म्हणून ते सांगेल तुला, तो का नवरा आहे का तो असं.
नवरा आहे का म्हणजे?
आणि मग काय खावायचं असं मग तुम्ही?
माझा नवरा आहे तो कामाचा आहे का बिनकामाचा आहे ते मी बघा ना. तुम्ही काय एवढं पंचायती करता?
हा, तुला असंच पाहिजे नाही तर तू काय तू अशी टिकलेस त्याच्याजवळ.
जा इथून. रिकामा डोकं लावायचे कामं करता बसल्या बसल्या. ती सरपंचाची बायको तुम्हाला घोडे लावतो ना तुम्ही त्याच लायकीची आहे पण.
हा का?
हा, ती बरोबर करते, कोणाला उभं करत नाही तिच्या दारामध्ये. तिला माहिती तिचा नवरा बी डांगावर नाही म्हणून येतो कुणाला घरी घेऊन.
बरं जाऊ दे, चल चहा ठेव ना आता, लय दिसत ना.
माझ्या घर दूध बीत नाही चहा ठेवायला.
बिगर तुझा का ठेव?
तुम्हाला साखर चहा, चहा साखर चहा पावडर बी नाही.
ले म्हणती ले म्हणती. हा, ते आहे तुमचं ते असं राहते यावा 4-6 महिन्यात एका टाळाला कामानिमित्त तर त्यात चहा नाही.
काही गरज नाही. हे बा, मी काय की नाही ना लोकांची इथं काय फुकट सेवा करायला बसेल नाही. कधीतरी तुमच्या घरून एखादा कपभर चहा घेऊन यावा आमच्यासाठी.
कुठं इकडं?
हा.
म्हणजे मी राहायला कुठं, तुम्ही कुठं? हा
अहो त्या दिवशी दहाव्याला आलो तुमच्या गावामध्ये, तुम्ही कपभर चहा तरी पाजला का? जा बरं तुम्ही, मला कांदे लावायचे एक तर आज.
हा, तुम्ही दहायला आलते मग तुम्हाला काय घर काय आम्ही लावेल होतं का आमचं?
हा हा.
हा उघडत होतं ना, मग यायला काय हरकत?
अहो म्हटले तर नाही घरापर्यंत या म्हणून, तोंड बघून तिकडे दुसऱ्या गल्लीत निघून गेले.
आता तू बाहेर होती.
हा बायात होती. मानावर नव्हता काय?
मग तो नवऱ्याचा हॉटेल चहा पाजला ना.
हा, काय चहा पाजला?
विचारला तो नवरा फोन करून.
हा मानावराला जा, मानावराला फोन करा, बाहेर मानावरा चहा प्यावा जावा.
मग हा वर सिगरेटही पाजलं त्याला माहिती आहे का?
हा बरं पाजली.
मग
ते बी पैसे मानावराला द्यायला लावले असं.
नाही नाही, मी माल खातोय तिला हॉटेलवाला का.
हा ना, सिगरेटीचं का?
हम्म, हम्म.
अरे अवघड आहे भाऊ.
चहाचं सिगरेटचं महिन्याच्या महिन्याला बिल देतो मी.
हा ना, जावा, मला काम देवा.
हम्म.
असे पथकल मांडून बसले, जेवायला बसले.
कोण बाहेर लावायला तो? कोण बाहेर लावायला तो?
ते ठकी आहे, गजराबाई आहे, अजून चंपा आहे.
हा का?
हा लय बाय आहेत.
त्याला उक्त दिलंय का रोजा नाही द्या?
उक्त देऊन टाकेले.
काय काय बिगा?
ती त्यांनाच माहिती.
5,500 रुपये का म्हणते का बाय?
नाही मी 3.5च दिले.
हा कोणाला त्याला?
हा
मग का देताच लायत असते त्या.
त्यांना माहिती आहे, जर कांदा जर व्यवस्थित जर नाही आला ती बाई आपले पैसे आणि पैसे कांदे पैसे द्यायचे कधी माहिती का?
हा तुला आहे ना. हा.
कांदे निघाल्यावर.
आहे या बाय कोण बरोबर, मग पोटाला पोटवर खातील त्या बाय पण.
हा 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 म्हणजे काम व्यवस्थित करतील ते त्यांना माहिती.
हम्म.
जर कांदा व्यवस्थित नाही आला तर ही सुनीताबाई काय पैसे देत नसते.
अगं मी आता शांतीला त्याला दिलं होतं, असं लावायचं झालं लगे वावर वावर मोजलं ते नाही, बांधाव पैसे मोजून घेतले माकून.
हा हा. अहो मग तुम्ही काय तर शांतीला बोलवायचं,
आणि मग आता कोण बायच भेटायला, मग आता काय करते?
मग यांना बोलवायचं नाही.
हा?
बायाला चांगले आहे कष्टाळू बी माहिती का?
नाही मला त्या गजरीचं काम नाही पटत. अगं लय बाला बाला गाया घेती ती.
हा
हा लय बाया मोठ्याला गाया घेती.
जाऊ द्या, मला पटत संपला विषय.
ते गजरीची टोळी मी सांगतच नाही आता, मी शांतीची टोळी सांगतो फक्त.
नाही का? बरं जाऊ द्या, एवढ्या जाऊ द्या, बघू यावेळेस कसे लावता.
हा तू एकदा वाटलं मावर राहणार येऊन पाय कसे कांदे लावले शांतीने ते ना.
हा ना, ते बघा ना आमच्या त्या वावरात कसे लावेले, चांगले लावेले का नाही?
हा नाही पाय तरी बरं लय फरक आहे महान काय कांदे.
हा ना, बरोबर, ठीक, बरोबर आहे.
हम्म.
तुम्ही तेवढेच काम करा. तुम्ही एखाद्या दिवशी माझ्या इथं बाया येणं बंद करून टाकशाल.
नाही नाही मी काय काय म्हणू, तुला आवडलंय, तुला त्यांचं काम पटलंय, तुला सांगितलंय, तुला पैसे द्यायचे, मला का पैसे द्यायचे?
हा मला बरोबर आहे.
मला त्यांचं काम पटत नाही, मी त्याला सांगतही नाही.
बरं बरं, मला एक सांगा, तुम्ही एवढा टाइमपास काऊन लावला माझ्याजवळ आज?
नाही टाइमपास नाही काही, असेल तर सांग ना, कोणाकडे रोप असेल तर सांग ना.
नाही नाही, रोप नाही कोणाकडेच नाही.
नाही
जाओ तुम्ही, काय डोकं नका लावू, कामामध्ये अडचण करता.
नाही पाहिजे की चहा?
नाही.
अगं पाच.
नाही नाही नाही.
लय कटाळी तुला जीवाचं.
हा, रिकामा म्हणे त्यामुळे घरामध्ये बसल्या बसल्या भांडण लावायचे धंदे. मी तर चहा तरी करून पिते आता थोडासा. हा गेला का पण हे? गेला का नाही काय माहिती. नाही तर परत यायचं म्हणायचं मला चहा पाच.
गेली वाटतं मध्ये चहा प्यायला, एकटी चहा प्यायला गेली आणि मला म्हटलं मला चहा ठेव, तर नाही. बर, आता चहा प्यावं सर आहे ना, रोपाची जाळी बाहेरच वाटतं. चला आता चहा पिते तो परत कॅरेट घेऊन जातो मस्त पैकी.
नाही म्हटलं चहा पिऊन तरी आळस जाईन, पण कशात आता बाई माझं कॅरेट कुठे गेलं? बरं येऊ माहिती का आता? मी तर इथंच ठेवलेलं होतं. बाई कोण नेलं असं उचलून? कायच करावं बाई या लोकांना. आता गावामध्ये कांद्याची कॅरेट चोरीला जायला लागले. सोनं ठीक होतं, पैसे ठीक होते, गाड्या ठीक होत्या, कांद्याचं रोप काय म्हणावं बाई लोकांना. आता कुणी नेलं असन, काय डोक्याला ताण आहे बाई. कुणाला विचारू आता? सरपंच. हो सरपंच.
का हो गंगू?
अहो मग गंगूबाई काय आला, मी सुनीता आहे.
हा का?
मी काय म्हणते, मग ते कांद्याच्या रोपाचं कॅरेट बघितलं का?
हा म्हणजे बर
अहो माझं काय सांगू तुम्हाला, माझ्याकडे बाबूराव आलं तर कांद्याचं रोप मागायला, पण मी काय त्यांना दिलं नाही.
बर हा
म्हटलं मला लागतंय म्हटलं, ते माझं कांद्याचं रोपचं कॅरेटच गायब झाला. अहो
बरोबर आहे. बाबूराव आला होता ना?
हा
बरं, त्यांनी ते कॅरेट पाहिलं होतं ना?
हा.
अजून काही गप्पा गोष्टी केल्या असेल?
नाही बसलं तर गप्पा मारत असेच. मला म्हणे चहा पाज म्हणे. म्हटलं मी चहा नाही पाजणार आता, मला जीवावर आलं म्हटलं चहा पाजायचं.
म्हणजे त्यांनी तोंडाने चहा मागितला तुमच्याकडे आणि चहा पाजला नाही तुम्ही?
हा. नाही.
बस बस बस. मग तुमची आहे ना, तुमची अशीच जिरवली पाहिजे.
म्हणजे
गॅरंटेड सांगतो, बाबूरावला मी लहानपणापासून ओळखतो, बाबूराव सारखा भामटा माणूस नाही. जा पटकन, त्यांनीच कॅरेट चोरलं तुमचं, गॅरंटेड सांगतो.
आता मी बाबूरावचं तर बघतेच, पण तुमची एखाद दिवशी अशी जिरवते ना, परत बोलताना विचार करायचा.
हा म्हणजे
काय जिरवली म्हटलं तुम्ही?
अहो ऐका, थोडस राग नका येऊन देऊ, माझी बोलायची पद्धत आहे ती.
तुमची बोलायची पद्धत लावायला काढे. काही विचारायला गेला का?
नाही नाही, पण अहो ऐका ऐका, शांत व्हा. बाबूरावला चहा पाजायला पाहिजे होता, गॅरंटेड सांगतो. बाबूरावनीच कॅरेट चोरलेले तुमचं. अहो, हे बाई, चहा केवढ्याचा राहील? 5 रुपयाचा चहा, पण आज ते कॅरेट जवळजवळ 500-600 रुपये किमतीचं नक्कीच बाबूरावनी चोरलं सर.
आय सोम.
काय हो काकी?
अरे तू ते कांद्याच्या रोपाचं कॅरेट बघितलं का माझं?
कांद्याच्या रोपाचे पाय एक त्याला.
अरे पाय का त्याला? काही कशाची मस्करी करतो का रे?
अहो मग काय होय, तुम्ही काय म्हणता जसं काय पाय पळत ते रस्त्याने.
माझ्या घरातून कांद्याच्या रोपाचं कॅरेट चोरीला गेलं.
सोनं लागेल होतं का त्याला?
अशी हानील ना मी तुला. अरे काय मस्करी करू नको, माझ्या डोक्यात शिर उठलेली.
अहो मी आता त्या गाईला पाहिलं, तिला काही सोनं नाही, पण तुमच्या कॅरेटला आहे का म्हटलं, कस काय चोरीला गेलं?
अरे कोणतरी उचलून नेलं.
तुमच्या घरी कोणी आलं होतं का?
बाबूराव का बरं असतोय?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अहो त्या दिवशी ते आमच्या शेजारचे ते पक्का अण्णा नाही का, त्यांनी ते घासाचे एक गठुडे ते बांधून ठेवलं होतं साईडला.
हा. हा.
मग बाबूराव म्हणे घास घास द्या म्हणे थोडा मला घासाची भाजी करायला.
हा.
त्यांनी दिलं नाही घासाची भाजी, बाबूराव ते घासाचे गठुडे उचलून घरी घेऊन गेले.
आता ह्या बाबूरावच्या तर बघतच असते चांगलं. जाय.
बरं झालं हो, रोपच काम बरी झालं. नाही म्हणते ते सुनीता ना. बरं म्हटलं थांब आता. आता काय करतो, पसरून दिलंय. तर सकाळी बाया पाहतो दोन एक आणि देतो लावून मस्त पैकी. हा बस तिकडंच पाहत आता कोणा नेली काय संशय येणार नाही तिला आपल्याला. रोप चांगलं निघालो, लाल जरा का परत. हे. काय
रोप कोणाच आणलं?
हा?
रोप दुसऱ्याच?
दुसऱ्याच आणलं ना. हा.
हा, बडबड सगळी ऐकली मी.
एखादी एखाद घेतलं ते.
कितीला?
तो का आला, तुला दिलं नाही. ये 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 600 रुपयाला घेतलं.
उभं राहून जरा, उभं राहून बोला माझ्यासोबत. 600 घेतलं. कोणाकडून?
हा?
कोणाकडून?
गणपत कोण?
लावा फोन गणपतला.
कोणला? ये गणपत.
हा, सरपंचाला फोन लावून बोलवा पहिले.
हॅलो गणपत, तो कोण आता कॅरेट नाही घेतला 600 रुपयाला?
फोन लावला नाही.
रोपाचा अहो लावेल पोते मी पाहत आहे काय?
फोन नाही लावला. फोन लागायलाच नाहीये.
मग आता काय करायचं? हॅलो
सरपंचाला फोन लावा.
सरपंच इकडे आओ. काय करायचं तुला? हा या ना 2 मिनिटं. ही सुनीता मग ती रोप पुढं घेतलंय, तिला लागत रोप ना, तिला कमी आलं. या या. येऊ राहिलं.
मला कमी आलं नाही, मला चोरून आणलं तुम्ही.
काय
रोप चोरून आणलं.
नीट बोला बघा तुम्ही.
सगळ्या गावाने सांगितलं मला तुम्ही रोप चोरून आणलं.
नाही नाही, ये धंदे माग नाही तुम्हाला सांगतो. ये धंदे चुकीचे म्हणजे तुमच्या काही एक कॅरेट चोरायला येऊ काय बदनाम करायला मावाली? हा हा
तुम्ही रिकामा डोक्यात जायचं काम करू नका. तुम्ही मला रोप चोरून आणलं.
का रे बाबूराव?
हा अवय सुनीता म्हणते मावाली रोपाई जाळी चोरून आणली.
राम राम.
आता तुम्हीच सांगा बाबा सरपंच, एक जाळी चोरायला जाईल की हिच्या घरी मी? हा सांगा तुम्हीच सांगा.
हा का?
सरपंच एक विचार, मला
अहो मी गणपत कोण घेतलंय?
थांबा थांबा थांब, बोल त्यांना, त्यांना बोल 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 बोल.
एक सांग.
गणपत कोण घेतलं मी 600 रुपयाला?
तुला विचारलं का रोप कोण कोण घेतलं?
नाही नाही विचारलं तुम्ही.
मग का बरं सांगू राहिला असा?
नाही.
मी फक्त रामराम घातला तुला, मला कशाला बोलावलं ते सांग.
हा हा हा, मग काय तुम्हाला बोलायला नाही सुनीता मग ती तुम्ही माल रोपाची जाळी चोरून आणली.
हा हा हा, पुढं आता काय बोलला? कोण कोण घेतलं?
मी गणपती कोण घेतलं?
तुला विचारलं का रोप कोण कोण आणलं म्हणून?
नाही, ते नाही विचारलं का?
मग इथंच तुझा मुद्दा पकडला मी.
कसं काय?
भाऊ, लोकांनी मला फुकट नाही सरपंच केलं. अंतरीचे धावे स्वभाव बाहेरी.
हा हा
खाली नको पाहू, नजराला नजर लावून बोल.
हा बोल ना.
भामटा माणूस मला तवाच ओळखू येतो.
हा बोल.
हा, हसतो कुठं?
कोण?
मला सांग, माझ्याकडून निघल्यावर तू सुनीताच्या घरी गेलता का?
घरी गेलतो मी, गेलतो. हा तिथे लागवड चालू होती ना कांद्याची.
कशाला गेलता? अच्छा, हा
हा, तर ते तिला विचार म्हणलं वहिनी रोपी पुरलं काही?
हा हा
तर ती म्हणा नाही म्हणा, मीच एक जाळी कमी आलं तर मला मी विकत घेतलंय म्हणा.
हा, अच्छा, म्हणजे ते ना बिचारीने इकत रोप आणलं तुम्ही एक जाळी आणि
हा,
490 रुपयाला.
तुम्ही जाऊन तिथं टपकले.
हा टपकलं.
हा, पुढं बोल काय झालं?
मग काय नाही चालले आपली शिरवळ आता गप्पा गोष्टी, गप्पा गप्पा मारल्या.
हा हा हा
मग ती म्हणा नाही म्हणा बाबराव तुम्हाला नाही भेटणार, मी विकत आणलंय. म्हटलं मग जा मामे गोग्या सरपंच नावे याच्यावर टाकलंय म्हणलं आपण 5-6 जाळ्याचं बरोबर नाही?
हा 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 हा, बरोबर बरोबर.
पण
हा हा हा,
एक काम करते आता मी आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट करते का माझ्या गावामध्ये इतके दिवस गाड्या चोरी होत होत्या, सोनं चोरी होत होतं, पैसे चोरी होत, आता माझ्या कांद्याच्या रोपा बी चोरी व्हायला लागली.
म्हटलं ते का
ऐका ना या बाय, त्याच्यात नाही तुम्ही कंप्लीट करून मोकळ्या वाशाल, पण हे गाव कोणचं आहे आणि सरपंच कोण आहे ह्या गावचे? माझी वाली ना पोलीस स्टेशनला ना मग इज्जत कमी होती तिथं.
हा मग सरपंच मला तुमच्याकडनं कांद्याच्या रोपचं कॅरेट पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा हा
हा, हे आवडलं. तुम्ही आहे ना फक्त मला आहे ना मोठेपणा महत्वाचा आहे. आपल्या गावची इज्जत गेली नाही पाहिजे.
बरोबर
काय तर म्हणे
पाहिजे आता ना, मग मला रोप पाहिजे.
बाहेर नाही गेली पाहिजे, बाहेर तर गेली नाही पाहिजे, बरोबर खरी बात.
नाही ना, गेली नाही पाहिजे ना. मग आता जरा कृपा कर ना माझ्यावर तू.
हे करा मी काय सरपंच ऐका, तिला माव डाऊट आहे ना जे आपले आपण मग
हा हा, तिला नाही डाऊट, तिला नाही डाऊट. डाऊट घेणारा तुमच्या संग बोलू राहिला.
काय मग तुम्हाला डाऊट आहे माव?
डाऊट घेणारा. हा, कस काय
कसं काय कसं काय
कस काय म्हणजे?
सांगा तुम्ही
अरे आता तूच सांगू राहिला बाबा. या बाय, मी तुला अरे कार्य करी बरं का, तू
काय नाही सरपंच असला ना मग तुला माहिती माहिती टाकलं मग मग खूप.
सटकला.
हा
या बाय, प्रामाणिकपणे ना झाकली मूठ 1.25 लाखाची बात आपल्या फक्त तिघात चालली.
काय हा
मी तर हे प्रकरण आहे ना मी ग्रामसभेमध्ये उपस्थित केलं ना.
ए तुम्ही ग्रामसभेत करा, नाही तर गाव पातळीला करा, नाही तर कुठेही करा.
हा, मला मला काही लाज नाही म्हणा.
नाही मला नाही नाही तसं नाही करणं तर ड्रायव्हर कशाला.
अरे बाबा, जास्त वेळ घेऊ नका बाबूराव. तू बाबूराव प्रामाणिकपणे आहे ना बाबा, झाकली मूठ 1.25 लाखाची.
हा
हा बरोबर आहे ना. तू माझ्याकडे आला होता, खरोखर मला 4 कॅरेटची गरज होती, तुला 1 कॅरेटची गरज होती.
मला ये
हा, मग तोच मुद्दा पकडला मी आणि माझ्याकडून चर्चा झाली. मी ग्रुपवर टाकलं का 5 कॅरेट रोप पाहिजे मला म्हणून. हा, आणि नंतर तू ऐक ऐक, नंतर सुनीताच्या घरी गेला तू.
काय झालं? हा म्हटलं तपास करा, भेटलं ना तर लेट होईल ना लागवड.
राईट राईट राईट. बाबा या बा, एका शब्दाची अशी लिंक लावून धरली का पोलीस लोक असाच तपास करीत असतात.
हा ते बरोबर.
हा, या बा, तुझा चेहरा सांगू राहिला,
काय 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 झालं, काय झालं वाचारायला
हसून नाही राहिला का तू?
का हसू राहिलं राव?
या बा, मी आहे ना मग 101% सांगतो, 101
सरपंच आहे बा, रिकाम माझा वेळ, माझं वावर बांधून झालेलं आहे, मला आज कांदे लावायचे, मी हे कांदे सगळे उचलून नेणार होते, तुम्ही तुमचं मिटवा, नाही तर मी चालले पोलीस स्टेशनला.
जाऊन द्यायचंय का? एक काम कर, कॅरेट आण आणि जसं चोरलं ना.
बरं मी काय म्हणतो ऐका ना, आपण जे नाही का याच्यावर टाकेल ग्रुपला, तर त्या 5 जाळ्या जर आल्या ना त्यातली मावली एक जाळी तिला द्या.
हा हा,
जाऊ.
नाही नाही नाही, मी का बरं?
ए तिचा माल तिलाच पाहिजे म्हणे.
हा एवढा मला मागाचा चांगला माल घेऊन येईल म्हणे का?
अरे वा रे वा, चोरी तर चोरीवर शिरजोरी, हेच रोप आहे ना तिचं, तिचं देऊन टाक. येऊ का मग मी? भेटून जाईल
मला मान्य करायला लावा ते.
मान्य काय माझ तोंड जाईल कुणीकडे, मान्य त्याचा बाप करील तर.
काय झालं तर काय झालं सरपंच, थोडं म्हणजे मला या कॅरेट होणार होतं लावायचं ना.
वा वा. हा अरे हा ना बाबा.
आता म्हटलं कोण देत, मग हिच्या गेलो, ही नाही म्हणली, हिने जर चहा पाजला तर मी तसंच निघून आलो असतो, पण ही चहा प्यायला
ऐका
म्हणजे
गेली.
तुम्ही मानुषी शिका अजून बी.
हा
माणूस की शिका. अहो काही ते काही कब्बर चहा पाजत नाही. मी तर माझ नवरा नसताना काय माणसाला चहा पाजू बाहेरच्या?
हा
अहो अहो तुम्हाला कळलं ना आता.
पण माझा माणूस असला तर चहा प्यायला यायचं ना, मी एकटी असलं काय चहा प्यायला यायचं?
हा हा नाही, हा मुद्दा बरोबर आहे, हा मुद्दा बरोबर आहे.
बरं खेड्यावर काय विषय हा शहरी विषय वेगळा आहे बा.
नाही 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 तरी
त्याने म्हणजे तुम्ही चहा न पाडला म्हणून त्याला राग आला आणि रागाच्या भरात त्यांनी कॅरेट चोरलं, बरोबर आहे ना?
आता मग याच्यावर दोन दोन आरोप लागले. एक तर नवरा नसताना घरी चहा प्यायला येता आणि दुसरा आरोप असला का माझ्या कॅरेट चोरलं.
नका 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 वाढवा, नका बोलू. ए ते देऊन टाक कॅरेट.
ए बाई तू आहे मोठी, मग आता काय करणार का रे बा?
मोठी ती मोठी तिची शान आहे, तिच्या नादी नाही लागत गावात कोणी.
नाही तो रॉब तू घेऊन जाय, मला मिळालं ते.
येडा आहे का? चला तुम्ही मळ्यात जा, मी जातो, मला जायचंय.
हा
आणि ते कॅरेट मळ्यात पोच करा.
हा जातो मी. हा हो.
येऊ मग.
आठवणीने.
आणि शक्यतो असे धंदे बंद करणार आहोत.
नाही होय, का ते काय धंदे झाले का? आपण कधी खर्च का असं ते तुम्हाला माहिती आहे.
<laughs> हसतो कुशल.
आता एक कॅरेट कुठे रोप दिला असतं का आपल्याला?
मग ते
नाही नाही,
तुम्ही सांगा.
लोकांचं माझंच काऊन चोरलं? गावातल्या लोकांचं चोरायचं ना.
आता सापडला तिला जवळ का हो?
बाय चोरलं कबुली दिली प्रामाणिकपणे.
हा हा
चला आता आहे ना माझ्या तिकडे चहा प्यायला तुम्ही दोघ जण.
हा
चला चला येऊ का मग मी?
काही नको, मला काम आहे, मला रोप लावायचंय. हा धन्यवाद.
ठीक आहे, येतो. ओके.
ते मला रोप भरून द्या माझ्या कॅरेट मध्ये.
बरं आणून देतो बाई तो रोप घरी आणून देतो.
हा आणि परत तुम्ही माझ्या इथे यायचं नाही आता. चोऱ्या करता माझ्या इथे हा यायचंच नाही.
नाही तर तुझ्या घरी का येतोय? नाही तरी तो नवरा असला येईल ना.
काय गरज नाही, माझ्या नवऱ्याला सांगणार मी तुम्ही रोप चोरलं म्हणून.
असं काय सांगितले आता, जा दे सोड, जाऊ दे, जाते मग 1.25 लाखाची आता.
बघा आता यांची झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणे. कुशाल लोक रोप चोरून येतात. वा आपल्या मळ्यामध्ये लक्ष ठेवा बरं का, लोक कांद्याचं रोप सुद्धा सोडत नाही आणि बाबुराव सारख्या माणसाचं सोडूच शकत नाही का? कांद्याचं रोप लावायला कमी पडलं म्हणून सुनीताच्या घरी गेले कांद्याचं रोप आणायला. काय धंदे, चोरी कशाची करावा? जरा काहीतरी 50-50 कोटीची झाली म्हणजे बरं होतं, जेलमध्ये जायला बी मजा येते. हे काय कांद्याचं रोप काय जेलमध्ये घालू सांगा बरं. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक.